मंजुळा तुळशीराम गावित. मंजुळा तुळशीराम गावित या अपक्ष म्हणून 5 साक्री जिल्हा धुळे या मतदारसंघातून निवडून आलेले आहेत आणि त्यांना 2019ला जे मतदान झालं, 2019ला जे मतदान झालं, तर एकूण मतदान झालं 2,08,098 इतकं मतदान झालं. आणि या आमदार श्री मंजुळा तुळशीराम गावित यांना अपक्ष होत्या या, त्यांना 76,166 इतकं मतं मिळाले. त्यानंतर भारतीय जनता पक्षाचे मोहन सूर्यवंशी यांना 68,901 इतकं मतं मिळाले. त्यानंतर धनाजी आहिरे हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे होते, यांना 25,302 मतं मिळाली. आणि यशवंत मलाचे हे वंचित बहुजन आघाडीचे होते, यांना 14,032 इतकी मतं मिळाली. आणि राजकुमार सोनवणे यांना 9,508 इतकी मतं मिळाली. तर या आमदार मंजुळा गावित या ज्या निवडून आल्या त्या एक योगायोग असंच म्हणावं लागेल, कारण परिस्थिती कशी, 2 लाखापैकी त्यांना फक्त 76,000 मतं मिळालेले आहेत आणि मग उरलेले जे 1 लाख आणि साधारण 30,000 ही जी मतं आहेत ते त्यांच्या विरोधातली आहेत. पण आता हा जो योगायोग साक्रीमध्ये झाला तर तो योगायोग महत्त्वाचाच म्हणावा लागेल. आता यांच्या संदर्भातली जी माहिती आहे ती आपण एक बघू. मंजुळा गावित यांचा जन्म 1 जून 1963मध्ये झाला. त्यांचं शिक्षण 1 जून 1963मध्ये कुडशी, तालुका साक्री, जिल्हा धुळे येथे झाला. त्यांचं शिक्षण BCom इतकं झालेलं असून मराठी, हिंदी व इंग्रजी या भाषा त्यांना येतात. त्यांचे पती श्री तुळशीराम बुधा गावित हे आहेत. त्यांना एकूण 2 मुलं आहेत आणि शेती आणि व्यापार हा त्यांचा एक व्यवसाय आहे. त्यानंतर समाजकार्य, राजकीय क्षेत्रामध्ये त्या काम करतात. 5 साक्री जिल्हा धुळे या मतदारसंघाच्या त्या विद्यमान आमदार आहेत. तर त्यांच्या संदर्भातली जी थोडीशी माहिती ती अशी की 1987 ते 1995 या विजया बँकेत त्या नोकरी करत होत्या आणि 1986पासून मंजुश्री गॅस एजन्सी धुळ्याच्या त्या संचालिका होत्या, म्हणजे त्यांनी ती गॅस एजन्सी सुरू केली. त्यानंतर 2000 ते 2001 ते 2005 दीनदयाळ उपाध्याय आदिवासी सहकारी सुतगिरणी उदयनगर पिंपळनेर याच्या त्या संचालिका. त्यानंतर खानदेश फेस्टिवलचं त्यांनी आयोजन केलं. त्यानंतर आदिवासी कला, वाद्य व नृत्य पथकाचं संचलन केलं. एप्रिल 2014मध्ये आदिवासी गरीब समाजातील 1001 सामूहिक विवाह सोहळ्याचं त्यांनी आयोजन केलं आणि आदिवासी गरीब गरजू विद्यार्थ्यांना त्यांनी मदत केली. त्यानंतर 2008 व 2013 त्या नगरसेविका होत्या धुळे महानगरपालिकेच्या. त्यानंतर 2 जून 2011 ते डिसेंबर 2013ला महापौर होत्या. म्हणजे जून 2011 ते डिसेंबर 2013पर्यंत त्या धुळ्याच्या महापौर होत्या, धुळे महानगरपालिकेच्या महापौर. आणि उल्लेखनीय सामाजिक कार्याबद्दल नाशिक विभागीय उद्योजकता पुरस्काराने त्यांना सन्मानित केलेलं आहे. ऑक्टोबर 2019च्या महाराष्ट्र विधानसभेवर त्यांची निवड झाली अपक्ष म्हणून. तर त्यांना छंद सामाजिक कार्य करण्याचा, रुग्णसेवा व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्याचा त्यांचा छंद आहे. त्यांचा मुक्काम घर क्रमांक 51 म्हणजे निवासस्थान मुक्काम पदुबारे, पोस्ट कुडाशी, तालुका साक्री, जिल्हा धुळे आहे. त्यानंतर 7 तुलसी निवास, शीतल कॉलनी, साक्री रोड, धुळे येथे त्या राहतात आणि ऑफिसही त्यांचं तिथं आहे. तर आता यावेळेस एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या भारतीय जनता पक्ष, भारतीय काँग्रेस पक्ष, बहुजन पक्ष या सर्व पक्षांना विरोध करून अपक्ष म्हणून त्या निवडून आलेल्या आहेत. आणि आता यावेळेस जी परिस्थिती आहे ती जरा वेगळ्या पद्धतीची आहे, कारण एक राष्ट्रवादी पक्षाचे दोन भाग झाले, त्यानंतर शिवसेनेचे दोन भाग झाले आणि एक एक भाग हा त्यांच्यापैकीचा एक एक भाग हा भाजपाला मिळाला आणि एक काँग्रेसला मिळाला. म्हणजे पक्ष एक लक्षात घ्या की काँग्रेसला शिवसेनेचा एक भाग मिळाला आणि एक भाग शिवसेनेचा भाजपाला मिळाला. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचा एक भाग भाजपला मिळाला आणि एक भाग काँग्रेसला मिळाला. म्हणजे आता या एकत्रित जी मतं होणार होती त्या मतांची झाली फूट, फूट झाली. आता त्यांचे दोन टप्पे झाले. म्हणून यावेळेस नेमकी काय परिस्थिती होईल, कोण निवडून येईल, मला तर वाटतं या मंजुळा गावीत परत एकदा निवडून येण्याची शक्यता आहे. कारण काँग्रेसची जी त्यांच्या विरोधातली मतं होती ती दोन दोन टप्पे झाले त्यांचे, तीन जण तीन जण झाले. आणि परत भाजपची जी मतं होती त्यांचे तीन टप्पे झाले, तीन तिघात ती वाटून गेलेले आहेत. म्हणून या मंजुळा गावीत श्रीमती यांना निवडून येण्याचा फार मोठा शक्यता आता निर्माण झालेली आहे. तर सार्थात त्यांचं एक कार्य एक तसंच महत्त्वाचं आहे. त्यांनी एक चांगल्या पद्धतीचं कार्य केलेलं आहे. 1001 आदिवासी विवाह सोहळ्याचं आयोजन केले. त्यानंतर गॅस योजनेच्या माध्यमातून, सांस्कृतिक कार्याच्या माध्यमातून आणि धुळ्याचे महापौर असल्याच्या माध्यमातून त्यांनी अनेक लोकांशी त्यांचा चांगला संपर्कही झालेला आहे. त्यामुळं यांचा परत या गावीत या साक्रीमधून सहजासहजी निवडून येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कारण एक यावेळेस लोकसभेला जो चमत्कारिक निकाल लागला की धुळे मतदारसंघामध्ये आणि मालेगाव मतदारसंघामध्ये, धुळे मालेगाव एकत्रित मतदारसंघ होता, त्यामुळे ह्या डॉक्टर शोभा बच्छाव निवडून आल्या काँग्रेसच्या आणि भाजपचे जे उमेदवार होते सुभाष भामरे मंत्री, त्यांचा पराभव झाला. त्यामुळं येथे नेमकं काय होईल हे आज जरी सांगता येत नसलं तरी या मंजुळा गावीत या निवडून येण्याची शक्यता मात्र आमच्या चॅनलला आणि आमचा जो एक सर्वे आहे त्यानुसार आम्हाला ही जास्त प्रमाणामध्ये वाटते. कारण या दोन्ही पक्षाचं जे नुकसान झालेलं आहे ते वेगवेगळ्या पद्धतीचं आहे. आणि एक तसं पाहिलं डॉक्टर शोभा बच्छाव या मालेगाव मध्य मतदारसंघाच्या आशीर्वादावर निवडून आल्या आणि सुभाष भामरे हे एक काँग्रेसचं धुळ्यामधून त्यांना तेवढं काँग्रेसला व्हॅल्यू मिळाला नाही आहे. म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून पाहिलं भाजप काँग्रेस या दोन्ही गोष्टी एकमेकाच्या विरोधात आता गेलेल्या आहेत आणि त्याचा फायदा परत या मंजुळा गावीत आमदार या निवडून येण्याची शक्यता विशेषतः जास्त प्रमाणामध्ये निर्माण झालेली आहे. म्हणजे असा आमचा एक अंदाज आहे आमच्या चॅनलने जे, कारण हा जो मतदार साक्रीचा हा जो मतदारसंघ आहे हा आदिवासी बहुल मतदारसंघ आहे आणि येथे इतर पक्षापेक्षा इतर व्यक्तींपेक्षा या मंजुळा गावीत यांनी खूप चांगल्या पद्धतीचं कार्य केलं असल्यामुळे त्यांना परत संधी मिळणं सहज शक्य आहे आणि अपक्ष म्हणून निवडून येणंही ते सहज येऊ शकतात अशी आमची एक या मतदारसंघामध्ये केलेल्या सर्वेची एक माहिती आहे. बघू यानंतर पुढं कशा पद्धतीने काय होतं. आमचं हे ATM new world channel हे महाराष्ट्रामध्ये लाखो लोक बघत असतात. आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत असतो. प्रत्यक्ष उमेदवाराला न भेटता कार्यकर्त्यांना आणि काही मतदारांना कल असा विचारत असतो. आणि यामध्ये हे व्हिडिओ झाल्यानंतर कदाचित आम्ही उमेदवाराला भेटू शकू, परंतु त्याच्या अगोदर भेटणार नाही की उमेदवाराच्या सांगण्यावरून आम्ही हे काम करत नाही आणि करणार पण नाही आहे. हे आम्हाला जे योग्य वाटेल ते आम्ही त्या त्या पद्धतीने सांगत असतो. आणि संपूर्ण महाराष्ट्रभर किंवा भारतामध्ये आमचे लोकसभेच्या वेळेस दौरे होतेच, पण एक महाराष्ट्रभर हिंडताना एवढं लक्षात आलेलं आहे की यावेळेस भाजप आणि काँग्रेसमध्ये मोठी चढाओढीची लढाई होणार आहे. कारण यांच्याकडे दोन पक्ष तुकडे आहेत, दोन पक्षाचे, आणि त्यांच्याकडे दोन पक्षाचे दोन भाग आहेत. त्यामुळं हे तीन पक्षाची या विधानसभेला ही जी निवडणूक होणार आहे ती व्यवस्थित आहे. पण यामध्ये एक दुसरी महत्त्वाची गोष्ट अजून आलेली की यामध्ये 288 मतदारसंघापैकी जवळजवळ 140 हे नवे चेहरे निवडून येतील. 100-150पर्यंत नवे लोक आले तर ते निवडून येतील. आणि उरलेले जे लोक आहेत 140, 340 म्हणजे निम्मे जुने लोक राहतील आणि निम्मे निवडून जातील. कारण आमच्याकडे जे कॉमेंट येतात त्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं असतं की हा उमेदवार व्यवस्थित नाही आहे आणि अनेक लोक कमेंट करत असतात. त्यामध्ये सामाजिक कार्यकर्ते असतात, व्यवस्थितपणे प्रत्यक्ष मतदान करणारे लोक असतात. तर हा त्यामध्ये एक महत्त्वाचा भाग आहे. तर या चॅनलला एक सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त कॉमेंट करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करून आमच्या या चॅनलला कॉमेंट, लाईक, शेअर, सबस्क्राईब हे जास्तीत जास्त करा. बस इतकंच. आणि पुढील जे मतदान होईल त्यावेळेस ती माहिती आम्ही आपणास देऊ शकू.